नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पसंतीक्रम आले नाहीत, ज्या विद्यार्थ्यांना पसंतीक्रम आलेले आहेत लॉक कधी करायचं, ज्या विद्यार्थ्यांना पसंतीक्रमाबद्दल काही संभ्रम आहे तो संभ्रमसुद्धा आपण इथे स्पष्ट शब्दात सांगणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना प्रिफरन्स आलेले आहेत ते कसे द्यायचे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्यासमोर एक GR आहे मित्रांनो, तो GR open करतो. तो GR पहा, नीट नेटका पहा, वाटलं तर हे टेलिग्रामला मी टाकेन. बघा, लक्षात घ्या, 1 ऑगस्ट 2023 चा GR तुम्हाला जर टेलिग्रामवर हवा असेल तर या टेलिग्रामला भेट द्या, Grow academy Pune. आता सगळ्यांना व्हॉट्सअपला किंवा याला पाठवू शकत नाही, त्यामुळे आपल्या या टेलिग्रामला व्हिजिट करा, Grow academy Pune या टेलिग्रामवर तुम्हाला मिळून जाईल. आता मित्रांनो लक्षात घ्या, @GrowAcademyPune असं टाकायचंय. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मार्क बघून प्रिफरन्स आलेले नाहीत आपल्याला, लक्षात घ्या. आपल्याला आपल्या मार्काचं काही एक घेणं देणं नाही. आपलं एज्युकेशन आपण जे पोर्टलला नोंदवले त्याच्यावर आपल्याला प्रिफरन्स आलेली आहेत आणि ते एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. नंतर आता 40 मार्काच्या विद्यार्थ्याला सुद्धा प्रिफरन्स आलेले आहेत, 180 मार्काच्या विद्यार्थ्याला सुद्धा प्रिफरन्स आलेले आहेत. सर्वांना खुश करून टाकलेलं आहे पवित्र पोर्टलनी. मेरिटचा विषय नंतरचा आहे. सध्या स्थितीमध्ये जेवढ्या लोकांना कितीही मार्क असू द्या, प्रिफरन्स आलेत ना, देऊन बसा निवांत, तुम्हाला तिथं पैसे पडणार नाहीत. फक्त तुमची एवढी मेहनत जाईल, लॉग इन करावं लागेल आणि तुम्हाला तिथे क्लिक करून सोडावं लागेल. कारण काय झाले बघा, बऱ्याच लोकांनी मला आता कालपासून 4 ते 5 लोकांनी फोन केला असेल, सर आम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलं नव्हतं, आता करता येईल का, मध्ये काही पळवाट आहे का? अजिबात आता तुम्हाला पवित्र पोर्टलवर आपलं शिक्षण नोंदवता येत नाही, नंतरच्याच भरतीमध्ये तुम्हाला नोंदवता येईल. तुम्हाला सांगितलं होतं पवित्र पोर्टलला नोंदणी करा, त्यावेळेस तुम्ही नोंदणी केलेली नाही. आता तुम्ही या शिक्षक भरतीमध्ये हक्क गाजवू शकत नाही किंवा हक्क सांगू शकत नाही. हा पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण सेल्फ सर्टिफाईड केलाय त्याच विद्यार्थ्यांना प्रेफरन्स येतात, त्यानंतर तुमच्या एज्युकेशनला धरून येतात, लक्षात घ्या. आता समजा तुम्ही जर डीएड केलेलं आहे, काय केलंय डीएड आणि BA झाले किंवा BCom झाले, ग्रॅज्युएशन झाले, तर तुम्हाला प्रिफरन्स येणार नाही. का सांगतो, तुम्ही TET परीक्षा पास नाही, कारण TET परीक्षा सुद्धा पास असावी लागते. यांना शिकवण्याचा अधिकार कुठे आहे हो? 1 ते 5.
किंवा 6 ते 8. तुम्ही जर पहिली TET pass असाल तर 1 ते 5 आणि दुसरी असाल तर 6 ते 8. पण बरेच विद्यार्थी असे आहेत ज्यांनीच D.Ed झालेला आहे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, आता सध्या प्रिफरन्स का आले नाहीत म्हणून गोंधळून गेलेले आहेत. लक्षात आलं? त्यामुळे त्यांना येणारच नाही. कसं काय येणार नाही? त्यांनी त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांचं 10वी झालं, 12वी झालं, D.Ed झालं, त्यानंतर ग्रॅज्युएशन झालं, एवढंच टाकलेलं आहे. TET pass झालात का हे महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही परीक्षा झाल्यानंतर CTET किंवा TET pass केला असाल, समजा CTETच म्हणता येईल कारण परीक्षा झाल्यानंतर CTETच झाली, तर CTET pass केला असाल, तुम्ही आत्ता पात्र असाल, टेट एक्झाम दिलेली असाल तर तुम्हाला तिथं तुमचं क्वालिफिकेशन ग्राह्य धरलं जात नाही. तुम्ही टेट एक्झामच्या अगोदर जेवढ्या परीक्षा पास झालात त्याच गृहीत धरल्या जातात. मित्रांनो, ह्या महत्त्वाचे मुद्दे आहेत याच्यातले. तुम्हाला प्रिफरन्स न येण्याचं हे कारण असू शकतात. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे कोणतं कारण आहे? दुसरं कारण म्हणजे तुमच्या विषयाची जागाच उपलब्ध नसेल तर, तुमच्या विषयाची जागा उपलब्ध नसेल तर तुम्हाला प्रिफरन्स आलेली नसती. समजा तुमचा विषय ग्रॅज्युएशन झाले BCA मध्ये, कम्प्युटरमध्ये तुम्ही ग्रॅज्युएशन केलात, B.Ed केलात आणि तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्हाला तिथे जागा उपलब्ध नसेल किंवा तुमच्या भाषेनुसार तुम्हाला जागा उपलब्ध नसेल तर तुम्हाला या राऊंडमध्ये प्रिफरन्स अजिबात आलेले दिसणार नाही. असंच बघा बीकॉमच्या काही लोकांना झालंय आणि BSc, BCA, BCS करून DBEd करणाऱ्या लोकांच्या निदर्शनास आलेलं आहे. कालपासून तसे सुद्धा कॉन्टॅक्ट माझ्या संपर्कात आलेली आहेत. मित्रांनो, ज्या लोकांना प्रिफरन्स आले त्यांनी जनरेट करायला सुरू करा. तुम्ही तिथे व्हॅल्युएशन करा. सर्वात महत्त्वाचं, पसंतीक्रम देताना काय करणं गरजेचं आहे, पसंतीक्रम देताना कोणत्या कोणत्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. त्या अगोदर आपण काय करू, त्या अगोदर मित्रांनो क्वालिफिकेशन बघू, काय क्वालिफिकेशन लागतं प्रिफरन्स येण्यासाठी. प्रिफरन्स येण्यासाठी बघा, तुम्ही जर D.Ed केलेला असाल, B.Ed केलेला असाल तर थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेत नाही. हा 1 ऑगस्टचा GR आहे बघा, तुम्हाला इथे सांगितलंय पहिली, पाचवी, दहावी किंवा बारावी झालं पाहिजे, त्याच्यानंतर D.Ed झालं पाहिजे, बारावीवर व्यावसायिक पात्रता झालेली पाहिजे, TET paper 1, TET paper 2, CTET paper 1, CTET paper 2 आणि किमान गुण टक्केवारी 45% असणं गरजेचं आहे. कधी? दहावीला बारावीला तुम्हाला गुण असणं गरजेचं आहे, ते सांगितलेलं आहे. मागास वर्गांना 40% गुण असणं गरजेचं आहे. सहावी, आठवी, बारावी पदवी D.Ed B.Ed यापैकी असेल ते संबंधित विषयातील पदवी D.Ed B.Ed असणे गरजेचं आहे. CTET paper 2 किंवा CTET paper 2, CTET paper 2, TET paper 2 pass असणं गरजेचं आहे. त्यानंतर नववी, दहावी, बारावी पदवी किंवा B.Ed असणं गरजेचं आहे. संबंधित विषयातील B.Ed असणं गरजेचं आहे.
संबंधित विषयातील पदवी किंवा B.Ed असणं गरजेचं आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे 9वी 10वी शिक्षण, 12वी पदवी BPEd असलं असेल तर पदवी BPEd, शारीरिक शिक्षणाचा अनुभव म्हणजे शारीरिक शिक्षण झालेलं पाहिजे. 11वी 12वी शिकवण्यासाठी पदवी किंवा पदव्युत्तर पदवी B.Ed तसेच जाहिरातीतील संस्था माध्यम शिकवण्याचे माध्यम यापैकी कोणतेही असणं आवश्यक आहे आणि संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. इथं स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. आता त्यानंतरचा मुद्दा विशेष म्हणजे मित्रांनो, जे विद्यार्थी याच्यामधून क्वालिफाय आहेत, आपलं शिक्षण योग्य नोंदवलेले आहेत, त्या लोकांना तिथे प्रेफरन्स आलेले आहेत. आणि दुसरा मुद्दा, बऱ्याच लोकांना आता एखाद्याचा भूगोल असतो, काय असतो, भूगोल असतो आणि त्याला डायरेक्ट राज्यशास्त्र या विषयाचे सुद्धा प्रिफरन्स आलेले आहेत की बाबा द्या तुम्ही प्रिफरन्स यातलं द्या, पसंतीक्रम द्या म्हणून आलेला आहे. पण काय आहे लक्षात घ्या, भूगोल हा विषय असेल, राज्यशास्त्र विषय असेल, इतिहास असेल, पर्यावरण असेल, हे सगळे सामाजिक शास्त्रांचे विषयाचे घटक आहेत, SS आहेत, सोशल सायन्स आहेत. मग त्यामुळे तुम्हाला तिथे ते प्रिफरन्स आलेले असतील. तुमचं तिथे सिलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या दोन्हीपैकी एक विषय शिकवण्याचा, तुम्ही GR बघितला असेल तो त्या दोन्हीपैकी एक विषय शिकवण्याचा अनुभव असला पाहिजे, म्हणजे तुम्हाला शिकवायला ठेवू शकतात ते लोक. अशा पद्धतीने त्या बाबतीत आहे मित्रांनो, त्यामुळे चिंता करू नका त्या बाबतीतली. किंवा ग्रॅज्युएशन झालेले आहे, इंग्लिश होती पण त्यांना मराठी लँग्वेजचं सुद्धा प्रेफरन्स आलेले आहे. ते जेवढे आले तेवढे आपल्याला त्याच्यामध्ये मुलाखती सह आणि मुलाखतीशिवाय, मुलाखतीशिवाय मधले सर्व प्रेफरन्स नोंदवा. तुम्हाला शक्यतो जास्तीत जास्त 30, 40, 50, जास्तीत जास्त 70 पर्यंत आलेले आहेत, जास्तीत जास्त माझ्या माहितीच तो. आणि 70 पर्यंतचे प्रेफरन्स तुम्ही मुलाखतीशिवाय म्हणजे डायरेक्ट भरती असणारे जे काही आहेत प्रेफरन्स ते सर्व नोंदवा. सिक्वेन्स देताना एक गोष्ट करा, सिक्वेन्स देताना एक गोष्ट करा, पहिल्या वेळेस आपल्या भाषाविषयीची म्हणजे आपल्याला प्राधान्य कुणाला द्यायचे जास्त, आपल्याला नोकरी कुठं करायची हे सर्वात प्रथम ठेवा. म्हणजे 1 ते 30 पर्यंत आपल्याला जिथे आवडतं तिथे करा आणि 5 आपल्याला दुसऱ्या भाषेचे आले ते सुद्धा तुम्ही खाली देऊ शकता. पण तुम्हाला तिथे जाऊन नोकरी करण्याची तयारी असेल तरच ते प्रिफरन्स निवडा, लक्षात घ्या. जर आपल्याला गोंदियाला नोकरीच करायची नाही, तुम्ही जर प्रिफरन्स निवडलात तर मित्रांनो दुसऱ्याही विद्यार्थ्याचं तिथं नुकसान होऊ शकतं. म्हणजे जे काय आहे ते आपल्याकडे आपण शक्य आहे बाबा, आपल्या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे, आपण 100% नोकरी करू शकतो, या ठिकाणचे प्रेफरन्स निवडा. विशेष करून महिलांना सांगतो की तुम्ही तुमच्या घरी डिस्कस करा, आपण नोकरी कुठं करू इच्छितोय, आपण कोणत्या घटकामध्ये नोकरी करायचे, 1 ते 5 करायचे, 6 ते 8 करायचे, 9 10 करायचे, 11 12 करायचे, नेमकं कुठं करायचं आणि वरतून खाली येत चला मित्रांनो.
जर तुम्ही 11वी 12वीसाठी तर 11वी 12वी अगोदर द्या, त्यानंतर 9वी 10वी द्या, 9वी 10वी नंतर 6वी 8वी द्या, 6वी 8वी नंतर पहिली 5वी, म्हणजे असं step by step step by step वरून खाली या, कारण पगारामध्ये फरक पडतो. आता एखाद्या विद्यार्थ्याला चांगले गुण आहेत आणि त्याला वाटतं की बाबा आपण लागतोय का नाही, लागतोय का नाही, आणि तो विद्यार्थी पहिली ते पाचवी देऊन बसला, त्याची तिथे पहिली ते पाचवीच निवड होईल, लक्षात घ्या. आणि जर एखाद्याला वाटलं की बाबा आपल्याला मार्क चांगले बऱ्यापैकी आहेत, आपल्याला 6वी 8वीच निवडायचंय, आपल्याला 9वी 10वीच निवडायचंय, कारण तिथे पगार वाढतो मित्रांनो, लक्षात घ्या. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा पद्धतीने पगार सुद्धा तिथे वाढत असतो. त्यानंतर अनएडेड आणि एडेडच्या बऱ्याच पोस्टच्या बाबतीत तुम्ही बघितलं असेल किंवा मनपाच्या बाबतीत असेल, तर मनपाच्या बाबतीत आणि अनएडेड एडेड ज्या काही पोस्ट आहेत मित्रांनो, अनएडेडला सुद्धा तुम्हाला तिथे जर तुम्हाला भरून घेतलं जात असेल, मनपाच्या शाळा असतील तर तुमचा पगार तिथे चांगल्या प्रकारे होतो, काही अडचण नाही. जर त्या ग्रामीण भागातील शाळा असतील, संस्था असतील, तिथे त्या जागेला जर अनुदान नसेल तर तिथे तुमचा पगार होत नाही व्यवस्थितरित्या, हे सुद्धा डोक्यात घेणं गरजेचं आहे. जर रिस्क वाटत असेल की आपल्याला नको बाबा अनएडेड, नका क्लिक करू त्याला, डायरेक्टली दुसऱ्याला संधी तरी मिळेल. अनएडेड आहे बाबा, याला अनुदान नाहीये तर आपण इथे जाऊन काही उपयोग नाही असं वाटत असेल, तुमचे मार्क चांगले असतील तर तुम्ही बिनधास्तपणे तुम्ही त्याला नाकारू शकता. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नोकरी कोणत्या जिल्ह्यामध्ये करायची हे नक्की आत्ताच ठरवा. त्यानंतर तुमची बदली होणार नाही. म्हणजे मुसाफिर उधर है मैं इधर हूँ ऐसा नहीं होना चाहिए. सच में म्हणजे खरं खरं सांगतो, मनापासून सांगतो, म्हणजे कपल असतात बाबा, लग्न झालेलं आहे तर तो तिकडं मी इकडं असं चालणार नाही, कारण आयुष्याचा प्रश्न आहे मित्रांनो, नोकरीचा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा असा आहे, आता आमच्या मॅडमला साधारणपणे 18 शाळा आल्यात मित्रांनो प्रिपेअरच्या, ज्या की विना मुलाखतवाल्या, आणि 488 मुलाखत सहित आल्यात. तर आम्ही शाळा निवडताना पुण्याच्या जवळच्या शाळा निवडल्या सर्व काही, म्हणजे का तर आपल्याला नोकरी करणं शक्य आहे तिथेच निवडणं गरजेचं आहे. मला काही 18मध्ये या गोंदिया आल्यात, नागपूर आल्या, त्या नाकारल्या मी. त्यानंतर या 488 पैकी मी 120च काउंट केल्या, बाकीच्या सर्व नाकारून टाकल्या. कारण आपल्याला लाईफमध्ये काय महत्त्वाचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं लाईफ महत्त्वाचं आहे. आपण जिथे राहतोय तिथे फॉर्म भरणं गरजेचं आहे. आपलं इथं सेटलमेंट आहे आणि आपण जातोय गोंदियाला, आपलं लाईफ तिथे सेटल होऊ शकतं का? या बाबतीत विचार मी सुद्धा केलेला आहे मित्रांनो, माझ्या बाबतीत सुद्धा. तर तुम्ही तुमच्या बाबतीत सुद्धा तो विचार करावा एवढी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो. म्हणजे नंतर तुम्ही गोंदियाला लागलात किंवा नागपूरला लागलात किंवा नंदुरबारला लागलात, तो कोणत्याही ठिकाणी लागला तर तुम्हाला तिथून ट्रान्सफर नाहीच आहे, लक्षात घ्या, ट्रान्सफर नाही आहे. आणि तिथल्या जर एखाद्या संस्थेवर लागला तर संस्था संस्था बदली होईल, म्हणजे त्याच एरियामध्ये राहावं लागेल कायमस्वरूपी. त्यामुळे आत्ताच विचार करा तुम्हाला कुठे प्रेफरन्स योग्य वाटतो. आपलं गाव असेल तर गावाकडे द्या, आपल्या गावाच्या बाजूला जिल्हे असतील त्या तिथे द्या, त्या तिथं नसेल तर मग थोडंसं एक जिल्हा सोडून असेल तिथे द्या, तिथे नसेल तर मामाच्या गावाचं द्या, आईच्या गावाचं द्या, तुमच्या गावचं द्या, माहेरचं द्या. अरे हे सर्व आपल्यावर अवलंबून आहे आणि आपल्या जवळचे जेवढं होईल तेवढं द्या आणि लाईफ सेट करा. मित्रांनो, अतिशय आनंद होतोय, एवढे लोक एकदम रित्या शिक्षक होणार आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडून तुम्हाला बेस्ट ऑफ लक मित्रांनो, एकदम कडकमध्ये. आणि लक्षात घ्या, कोणताही अभ्यास करूनच क्लिक करा, काहीही करू नका प्लीज, काहीही करू नका, कारण तुमच्या जीवनाचा प्रश्न आहे, तुम्ही मिळवलेल्या मार्काचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता तुम्हाला वाटेल 40 मार्कापासून पूर्ण पार 180-83 मार्कापर्यंत सर्वांनी सिरियसली प्रिफरन्स द्या मित्रांनो. कधी कुणाचं भविष्य उज्ज्वल होईल सांगता येणार नाही, कारण याच्यामध्ये काही टगे असे आहेत, चुकीची माहिती भरून सुद्धा टेट एक्झाम दिलेले आहेत बरं का, चुकीची माहिती ते कधी ना कधी सापडणारच मित्रांनो, लक्षात घ्या, कधी ना कधी ते बाहेर निघणारच, त्यात काही डाव हे नाही, कारण याची बाय प्रोसेस सगळे डॉक्युमेंट, तुमची एकही डॉक्युमेंटमध्ये एकही साधी चूक असेल मित्रांनो, साधी चूक म्हणतोय मी म्हणजे तुम्ही जर एखादी खोटी माहिती दिलेली असेल जागेवर तुमची तिथे सेवा समाप्त होणार. मुद्दामूनच तुम्हाला 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे चुकीची माहिती असेल किंवा चुकीचं काहीही भरू नका किंवा काहीही करू नका, जे आहे ते रिअलमध्ये करत चला. आज सकाळी एक फोन झाला माझ्याशी आणि त्यांनी मला म्हटलं की सर माझं D.Ed झालेलं आहे, BA झालेलं आहे, पण मला प्रिफरन्सच आले नाहीत, मला तर मार्क चांगले आहेत, 87 मार्क आहेत, तरी प्रिफरन्स कसं काय आले नाही. मग मी दुसरा प्रश्न विचारला, तुम्ही अजून काही चूक केली होती का डॉक्युमेंटमध्ये? नाही. कसली चूक केली नाही का? नाही. काहीच केलं नाही का? नाहीच म्हणलं. त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं सर मी TET pass नाही. आता डीएडच्या विद्यार्थ्याला पहिली किंवा दुसरी TET pass असणं गरजेचं आहे का नाही? मग तो त्या व्यक्तीने फॉर्म भरून तिथे फक्त जागा रिकामी होती ती भरली, बाकी काहीच केलेलं नाही. मग जे काही पवित्र पोर्टलची टीम आहे ती एवढी म्हणजे हे नाही ना रे, गाफील नसणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यास करूनच त्याला प्रिफरन्स दिलेले आहेत, त्याचं एज्युकेशन पाहूनच त्याला प्रिफरन्स दिलेले आहेत, तो टेटला क्वालिफाय होतो का म्हणूनच त्यांची टेट घेतलेली आहे. मी परीक्षा दिली टेटची पण कसं काय यायला नाही पाहिजे. अरे बाबांनो, तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण केल्याशिवाय पवित्र पोर्टलवर कसं काय येणार नाही सांगा की. थर्ड पार्टी IBPS परीक्षा घेते, IBPS ने परीक्षा घेतली, यांच्याकडे डेटा प्रोव्हाइड केला आणि यांनी काय केलेलं आहे, तुमचं कॅल्क्युलेशन करत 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 पुढे पुढे गेलेले आहे आणि सरळ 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 लक्षात घ्या, सरळ सरळ एकदम करेक्ट कार्यक्रम केलेला आहे मित्रांनो पवित्र पोर्टलला. आता एकदम व्यवस्थितरित्या तुम्ही डायरेक्ट तुमच्या इथे मुलाखतीचे प्रेफरन्स आलेले आहेत, लगेच इकडे तुमचं विना मुलाखतीत प्रेफरन्स आलेले आहेत, इकडले काय प्रेफरन्स आहेत, किती आहेत, इकडले किती आहेत, सरळ सरळ तुम्ही त्याला पसंतीक्रम क्लिक करू शकता, सिक्वेन्स देऊ शकता. सिक्वेन्स दिल्यानंतर तुम्हाला 8 तारखेला बघा, लक्षात ठेवा डेट, 8 तारखेला काय करायचंय, न चुकता ते लॉक करून टाकायचं मित्रांनो. आणि बाप्पाला प्रार्थना करायची आणि येणाऱ्या काळामध्ये मला शिक्षक होण्यासाठी सर्वात मोठी शक्ती दे, एवढंच करायचं मित्रांनो. आणि शिक्षक झाल्यानंतर एवढं जीव तोडून शिकवायचं मित्रांनो की आपलं महाराष्ट्रामध्ये नाव झालं पाहिजे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.